नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, आजचा विषय आहे मोदी संघाचं ऐकतील का किंवा ऐकतात का? काही दिवसापूर्वी प्रकाशजी आंबेडकर यांनी एक असं विधान केलं की मोदी हे संघाला डोईजड झालेले आहेत, किंबहुना मोदी संघाचं ऐकत नाहीत, असं विधान मध्यंतरी एक 8-15 दिवसापूर्वी केलेलं आहे. तर नक्की या विधानावर आपण चर्चा करायची, विश्लेषण करायचं तर तत्पूर्वी आपण संघाची कार्यपद्धती आपण समजून घ्यावी लागेल. संघाची वरपासून खालपर्यंतची रचना किंवा त्यांची कार्यपद्धती ही कशी आहे, तर संघ ही मातृसंस्था आहे. 1925 साली डॉक्टर हेडगेवार यांनी त्याची स्थापना केली. तर डॉक्टर हेडगेवारांच्या काळात संघाचा मोठा म्हणजे फक्त संघाचा विस्तार झाला एक जिल्हा स्तरावर, देशातल्या प्रांतांमध्ये काही जिल्ह्यांमध्ये डॉक्टर हेडगेवार 1940 साली गेले तोपर्यंत विस्तार झाला. पण त्यानंतर मग गोळवळकर गुरुजी ह्यांच्या हाती संघाचं नेतृत्व सूत्र आल्यानंतर मग मात्र संघाचा अन्य क्षेत्रांमध्ये म्हणजे राजकारणापासून अन्य क्षेत्रांमध्ये, समाजकारणाच्या विविध क्षेत्रांमध्ये संचार सुरू झाला, वावर सुरू झाला. त्याच्यामध्ये अनेक संस्था आहेत की विश्व हिंदू परिषद आहे, बजरंग दल आहे, भारतीय किसान संघ आहे, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद आहे आणि भारतीय मजदूर संघ आहे, वनवासी कल्याण आश्रम आहे, विविध सेवा संस्था आहे, जनकल्याण संस्था आहे. अशा विविध संस्था, सेवा संघटना या संघाच्या अंतर्गत ह्या संस्था ज्या आहेत ह्याच्यामध्ये मुख्य म्हणजे संघ ही मातृसंस्था आहे. 1950 साली, 51 साली, 50-51 साली श्यामाप्रसाद मुखर्जी आणि अन्य त्यांच्या सोबत गोळवळकर गुरुजी आणि संघाने <coughs> काही संघाचे स्वयंसेवक दिले, तरुण, त्या काळात असलेले तरुण स्वयंसेवक की जे बालपणापासून संघ शाखेत जाणारे, संघाच्या संस्कारात वाढलेले, तयार झालेले, मुशीतून घडलेले असे स्वयंसेवक. त्याच्यामध्ये अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी, त्यानंतर मदनलाल खुराणा, कुशाभाऊ ठाकरे, सुंदरसिंग भंडारी, कृष्णलाल शर्मा, असे विविध असे स्वयंसेवक, अनेक अनेक स्वयंसेवक हे संघाने तिकडे भाजपकडे म्हणजे त्या काळच्या जनसंघाकडे हे पाठवले.
आता विषय असा असतो की संघ ही किती म्हटलं तरी मातृसंस्था, म्हणजे संघ सांगेल हे सगळे जे लोक होते, मी श्यामाप्रसाद मुखर्जी मगाशी मी सांगितली नावं, त्याच्यामध्ये मुख्य नावं एक आहे की श्यामाप्रसाद मुखर्जींच्या सोबतचं नाव, तोलामोलाचं नाव हे दीनदयाळ उपाध्याय. तर दीनदयाळ उपाध्यायांचंही योगदान हे मोठं जनसंघाच्या ह्याच्यामध्ये आहे, जडणघडणीमध्ये. तर संघामध्ये एक मुख्य पद असतं, प्रमुख पद असतं, त्याला सरसंघचालक असं म्हणतात. मग सरसंघचालक पद हे सर्वांसाठी श्रद्धेचं, तोलामोलाचं, आदराचं आणि सर्वांसाठी अंतिम शब्द आणि अंतिम आदेश असलेलं ते स्थान आहे. त्यांचा शब्द अंतिम आणि सर्वोच्च असतो, त्या पलीकडे कुणी काही बोलत नाही. आता उमा भारती या एकदा असं म्हणाल्या होत्या, म्हणजे सुदर्शनजी जेव्हा सरसंघचालक होते त्या काळात आपले एक त्यांनी राजकारणासंदर्भात एक विधान केलं आणि विशेष करून ते भाजपच्या मंडळी संदर्भात विधान होतं. तर लगेच उमा भारतींना पत्रकारांनी प्रश्न विचारला की सुदर्शनजी जे म्हणाले, सरसंघचालक जे म्हणाले आहेत, तर त्याच्याशी आपलं काय म्हणणं, त्याच्यावर आपलं म्हणणं काय आहे, आपण सहमत आहात का त्यांच्या विधानाशी? तर उमा भारती एक वाक्य म्हणाल्या की सरसंघचालक हे आमच्यासाठी भगवान आहेत, त्यांचा शब्द भगवान असा आहे, म्हणजे आमच्यासाठी परमेश्वर आहे, त्यांच्या विधानावर आम्ही कधीही चर्चा करत नाही. ह्याचा अर्थ असा आहे की त्यांचं सरसंघचालक हे स्थान केवढं मोठं आहे ह्याच्यातून आपल्याला दिसून येतं. आता लालकृष्ण अडवाणी हे बाळासाहेब गोळवळकर गुरुजींनंतर बाळासाहेब देवरस सरसंघचालक झाले, त्यानंतर रज्जूभैया सरसंघचालक झाले. मग लालकृष्ण अडवाणी त्या काळात लालकृष्ण अडवाणी आणि अटल बिहारी वाजपेयी किंवा हे सगळे जण अन्य नेते, सुंदरसिंग भंडारी असतील, बाकीचे सगळे लोक हे त्यावेळेला त्या काळात होते. म्हणजे बाळासाहेबांच्या काळातही देवरस आणि रज्जूभैयांच्या काळात आणि अगदी सुदर्शनजींच्या काळातही. परंतु सरसंघचालकांच्या विधानावर यांचं विधान नसायचं किंवा संघ सांगेल ते तो आज्ञाधारकपणे हे प्रत्येक आदेश त्यांचा पाळत असत. तर मुळामध्ये एक त्यांना हे कल्पना होती लालकृष्ण अडवाणींना किंवा अटलजींना की संघ हे आपलं उगमस्थान आहे, त्यामुळे संघापासून आपली निर्मिती झालेली आहे, त्यामुळे ह्या गोष्टीची यांना जाणीव होती, कृतज्ञता मुख्य होती. त्यामुळे ते कधीही लोक हे संघाबाहेर गेलेले नाहीत. मुळामध्ये हे अटलजींचं आणि एकूणच आपल्या अडवाणींचं, मुरलीमोहन जोशींचं व्यक्तिमत्व मुळात हे स्वयंसेवक, म्हणजे बॉर्न स्वयंसेवक म्हणू आपण, तर हे खूप सुसंस्कृत, शालीन, अतिशय विनयशील आणि एक समर्पित त्यांचं आयुष्य होतं. त्यामुळे त्यांचं एकच ध्येय होतं की आपलं आयुष्य हे संघाला आपण समर्पित केलं, संघ विचारांना समर्पित केलेलं आहे. मग संघाने आपल्याला इकडे पाठवलेली आहे राजकारणामध्ये. मग राजकीय प्रवास आपला सुरू असताना आपल्याला आपल्या मातृसंस्थेला किंवा आपण ज्यांनी आपल्याला पाठवलेली आहे तिथून त्याला विसरून आपल्याला चालणार नाही, कारण आपलं मूळ संघ आहे आणि संघाने आपल्याला तिकडे पाठवलेली आहे. त्यामुळे हे अतिशय विनम्र आणि सुसंस्कृत अशी व्यक्तिमत्व होती. संघापलीकडं ही कधीही माणसं ही गेली नाहीत. म्हणजे अगदी सुदर्शनजींचं एक विधान होतं, म्हणजे 2004 साली जेव्हा निवडणुका भाजप हारला केंद्रामध्ये, <clears throat> त्या काळात आणि एकूणच परत 2009ला पण निवडणुका हरला. त्या काळात सुदर्शनजींनी असं विधान केलं की आता वृद्ध झालेले आहेत जे 75च्या पलीकडं, ते निवृत्ती घ्यावी आणि तरुणांना त्यांनी संधी द्यावी. त्यांचं विधान ते समजा बरोबर होतं. परंतु त्यावेळेला मात्र अडवाणी, अटलजी हे दोघांनीही काहीही ह्याच्यावर प्रतिक्रिया दिली नाही. अडवाणी त्या काळात अटलजींना भेटायला त्यांच्या घरी गेले, परंतु त्यांच्या निवासस्थानी गेले, दोघांनी चर्चा केली, परंतु बाहेरून पत्रकारांसमोर वाच्यता काहीही केली नाही. कारण सरसंघचालक हे अंतिम, त्यांनी जे विधान केलेलं आहे, सरसंघचालकांचं विधान म्हणजे संघाचं विधान आहे, अधिकृत विधान आहे, त्याच्यावर भाष्य करायचं नाही. आता असाच मुद्दा येतो मोदींचा. तर मोदींना मुळामध्ये संघानेच गुजरातमधून केंद्रामध्ये आणलेली आहे, म्हणजे पाठवलेली आहे. मोदीजी हे 3 ते 4 वेळा गुजरातचे मुख्यमंत्री राहिले आणि त्यानंतर भाजप 2004ला निवडणुका हरला, पुन्हा 2009लाही निवडणुका पराभूत झाला. त्यानंतर अखेरीस 2013ला संघाला लक्ष त्यामध्ये घालावं लागलं, संघटनात्मक बदल करावा लागला आणि त्यांनी एकूणच मोदींची कार्यशैली, त्यांची संघटनेवर असणारी पकड, वचक, त्यांचं कर्तृत्व हे सर्व ध्यानात घेता, निर्णय क्षमता त्यांची, हे सगळं ध्यानात घेता संघाने त्यांना गुजरातच्या मुख्यमंत्री पदावरून त्यांना केंद्रीय राजकारणात आणलं आणि केंद्रात त्यांना त्यांनी स्थिर केलं, त्यांच्या हाती नेतृत्व भाजपचं दिलं. आणि मग आपल्याला माहिती आहे की 2013 ते 14 या एक वर्षात त्यांनी अख्ख्या देशभर, देश अख्खा पिंजून काढला, देशभर सभा घेतल्या, अक्षरशः काँग्रेस विरुद्ध एक त्यांनी वादळ निर्माण केलं. आणि त्या सगळ्याचा परिणाम असा झाला की 2014ला भाजपची पूर्ण बहुमत असलेली सत्ता आली. कारण यापूर्वी कधीही पूर्ण बहुमत असलेली सत्ता कधीच नव्हती.
पण आता हे जरी मोदीजींना संघाने जरी ही पाठवलेलं असलं तरी मोदीजी हे संघाची प्रत्येक गोष्ट ऐकतील का, ऐकत असतील का? की आता मुळातच असं झालेलं आहे की संघाची प्रतिमा, मोदींची प्रतिमा ही खूप मोठी झालेली आहे. कदाचित संघाला एवढी अपेक्षा नसेल की जसे अटलजी अडवाणी, अटलजी पंतप्रधान, अडवाणी उपपंतप्रधान होते, गृहमंत्री होते, पण ह्यांची प्रतिमा ही जागतिक पातळीवर गेलेली आहे. आता त्यावेळची परिस्थिती वेगळी होती, ह्यावेळची परिस्थिती वेगळी, आताचे काळ हा वेगळा आहे. त्यामुळे ह्यामध्ये मोदींची प्रतिमा ही खूप मोठी बनलेली आहे देशात पण आणि देशाबाहेर, म्हणजे जागतिक पातळीवर. मग संघाला एवढी अपेक्षा असेल नसेल, आता त्यामुळे ही प्रतिमा ही खूप मोठी झालेली आहे मोदीजींची. मोदी खरंच ऐकतील का संघाचं? तर आता एक उदाहरण देतो मी, एक घटना सांगतो, किस्सा सांगतो की रज्जू भैयांनी मनोहर जोशींसंदर्भात, म्हणजे रज्जू भैयांनी स्वतः केला असेल की त्यांनी त्यांच्या सचिवाला करायला सांगितलं असेल, तर तो फोन त्यांनी जो मनोहर जोशींसाठी अडवाणीने त्या काळात केला, म्हणजे 2000 मला वाटतं 1996-97च्या दरम्यान पुन्हा सरकार जेव्हा आलं भाजपचं, मला वाटतं 18 महिन्यांसाठी सरकार आलं होतं, तर तेव्हा मंत्रिपदासाठी ह्यांचं नाव घ्यावं म्हणजे अशी मनोहर जोशींची रचना केलेली होती. रज्जू भैयांनी किंवा त्यांच्या सचिवांनी असा फोन अडवाणीने केला. मग अडवाणीने जेव्हा बाळासाहेब ठाकरेंना फोन केला आणि सांगितलं की आपण मनोहर जोशींना आपल्या मंत्रिमंडळात स्थान देऊया, तर बाळासाहेब म्हटले की आमच्या पक्षाची तशी हे नाही आहे, ठराव नाही आहे तसा, आम्हाला दुसऱ्या कुणाला मंत्री करायचं आहे. आणि त्यांचं ते बरोबर होतं, त्यांच्या पक्षाचा कुणाला मंत्री करायचं हा निर्णय घेण्याचा अधिकार हा त्यांचा होता. परंतु अडवाणी असं म्हणाले त्यावेळेला की हे सुचवलेलं आहे कुणी, तर रज्जू भैयांनी, म्हणजे सरसंघचालकांनी, आणि सरसंघचालकांच्या पलीकडे आम्ही परिवारात जात नाही, त्यांचा शब्द अंतिम असतो. त्यामुळे त्यांनी सुचवलेलं आहे म्हटल्यावर आपल्याला यांच्या नावाचा विचार करावाच लागेल मला. तर बाळासाहेबांनी लगेच त्याला अनुमती दिली मोठ्या मनाने. हा भाग वेगळा. आणि तसे अडवाणी आणि बाळासाहेब ठाकरे यांचे अतिशय जवळचे संबंध होते, ऋणानुबंध होते. तर आता मोहन भागवत जसं रज्जूभाई यांनी अडवाणींना फोन केला शिफारशीसाठी, तसं मोहन भागवत हे मोदीजींना फोन करतील का एखाद्या पदासाठी की बा ह्यांना तुम्ही हे पद द्या, ह्यांना ही जबाबदारी द्या किंवा ह्यांना हे मंत्रिपद द्या? तर मला असं वाटतंय की मोहनजी भागवत हे करणार नाहीत, पण तेही तितक्या तोलामोलाचे आहेत, मोदी तितक्या तोलामोलाचे आहेत. ते दोघांची प्रतिमा आणि पिंड वेगळा होता, म्हणजे रज्जू भैया आणि अडवाणी यांचा पिंड वेगळा, व्यक्तिमत्व वेगळं.
आणि मोहनजी भागवत आणि मोदीजी ह्या दोघांची प्रतिमा वेगळी. मोहनजी भागवतांना माहीत आहे की मोदीजी हे लुडबूड कोणतीही किंवा हस्तक्षेप सहन करणार नाहीत. जरी आपण संघाने त्यांना नेतृत्व दिलेलं आहे, त्यांना सोपवलेलं आहे नेतृत्व त्यांच्याकडे किंवा पंतप्रधान पद हे मोदीजींना संघामुळे प्राप्त झालेलं आहे, तर त्यामध्ये त्यांचा कर्तृत्वाचा वाटा हा मोठा आहे, त्यांचा धडाडीचा वाटा हा मोठा आहे, निर्णय क्षमतेचा वाटा हा मोठा आहे. त्यामुळे मोदीजी असं कोणताही हस्तक्षेप, कोणतीही लुडबूड ते सहन करणार नाही, हे स्वतः मोहनजी भागवत किंवा अन्य संघाच्या नेत्यांना हे माहीत आहे. त्यामुळे संघाविषयी मोदीजींना जाणीव आहे की संघ ही आपली मातृसंस्था आहे, त्यामुळे संघ आपलं उगमस्थान आहे. हे अडवाणी अटलजीप्रमाणे मोदीजींनाही माहीत आहे. परंतु त्यांची समर्पितता आणि त्यांचा पिंड वेगळा होता अडवाणी अटलजींचा, की ते कधी कधी कोणती प्रतिक्रिया संघाच्या विषयी द्यायचीच नाहीत किंवा त्यांनी संघाने किती हस्तक्षेप केला, काही लुडबुड केली, समजा हस्तक्षेप केला, निर्णय कुठलाही घेतला तर त्याला हे लगेच संमती देऊन टाकायची, कारण त्यांना एक वेगळा आदरभाव संघाविषयी होता. परंतु मोदीजींची एकूणच कार्यशैली आहे, त्यांची कार्यपद्धती आहे की मोदी शहांची ही वेगळी आहे, इतरांपेक्षा वेगळी आहे. ते कुणाचा हस्तक्षेप अति म्हणजे एका प्रमाणापेक्षा जास्त सहन करत नाही. म्हणजे संघाचं ते ऐकतील का, ऐकतात का? तर मला असं वाटतंय एका विशिष्ट मर्यादेपर्यंत ते संघाचं ऐकतील व ऐकतही असतील, पण एका विशिष्ट मर्यादेच्या पलीकडं ते संघाचं ऐकणार नाहीत, असं मला स्पष्ट माझं मत आहे, मला असं वाटतंय. मंडळी, यावर आपलं काय मत आहे ते आपण जरूर मांडावं. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.